श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, धुपाचा सुगंध ताण आणि चिंता कमी करतो, झोपेची गुणवत्ता वाढवतो, मायग्रेनसाठी फायदेशीर ठरतो आणि कीटक व डासांपासून संरक्षण करतो. प्राचीन काळापासून धार्मिक विधी आणि आरोग्यासाठी याचा उपयोग केला जातो. नैसर्गिक घटकांमुळे धूप जळताना सुगंध पसरतो. धूप ही एक अशी सामग्री आहे जी जाळल्यावर सुगंधित सुगंध उत्सर्जित करते. टू बर्न या लॅटिन क्रियापदापासून इसेन्स अर्थात धूप शब्दाचा उगम होतो. प्राचीन काळापासून धूप प्राचीन इजिप्त, बॅबिलॉन आणि ग्रीसमधील धार्मिक समारंभांचा एक भाग आहे. जगभरातील लोक धार्मिक विधींसह आणि अप्रिय वास घालवण्यासाठी एक साधन म्हणून धूप वापरतात. उदबत्त्यांमध्ये विशेषतः सुगंधी पदार्थांचा समावेश असतो, जो सुगंध उत्सर्जित करतो आणि ज्वलनशील पदार्थ असतो, जो विशिष्ट स्वरूपात एकत्र ठेवतो. धूप तयार करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सुगंधी घटकांपैकी अनेक प्रकारचे राळ, साल, बिया, मुळे आणि फुले आहेत. उदबत्तीचे घटक सामान्यतः वनस्पतींपासून तयार केले जातात. अगरबत्ती जाळण्याचे आश्चर्यकारक फायदे. चिंता आणि तणाव कमी करते. प्राचीन काळापासून शरीर आणि मन विश्रांतीसाठी धूप एक अद्भुत साधन म्हणून वापरले जाते. हे एक लोकप्रिय ॲरोमाथेरपी तंत्र आहे जे सामान्य कल्याण वाढवते. त्यांचा नाजूक परंतु मजबूत सुगंध तणाव आणि चिंता पातळी कमी करताना शांतता आणि विश्रांतीस प्रोत्साहन देते. योग किंवा ध्यान दरम्यान धूप विशेषतः एक शांत वातावरण वाढवण्यासाठी उपयुक्त ठरू शकते, ज्यामुळे सराव सुधारू शकतो. झोपेची गुणवत्ता वाढवते. उदबत्त्या जाळण्याचे पारंपरिक तंत्र तुम्हाला अधिक लवकर झोपायला आणि जागृत होण्यास मदत करू शकते. असे आढळून आले आहे की काही उदबत्त्यांचे प्रकार शांत करणारे गुण देतात, जे वैज्ञानिकदृष्ट्या झोपेची गुणवत्ता वाढवण्यासाठी दाखवले गेले आहेत. मायग्रेन आणि डोकेदुखी कमी करते. डोकेदुखी आणि मायग्रेनची अस्वस्थता नैसर्गिकरित्या कमी करण्यासाठी लोक पिढ्यानपिढ्या ॲरो ॲरोमाथेरपीमध्ये धूप वापरतात. शांत सुगंधाने शरीर आणि मन शांत केले जाऊ शकते, जे चांगली झोप, फोकस वाढवते आणि मानसिक स्पष्टता वाढवते. डोकेदुखी आणि मायग्रेनसाठी सर्व नैसर्गिक उपाय म्हणजे तुमच्या दैनंदिन दिनचर्येत उदबत्तीचा समावेश करते. मनस्थिती व्यवस्थित ठेवते. शांतता, विश्रांती आणि निरोगीपणाला प्रोत्साहन देण्यासाठी उदबत्तीचा दीर्घकाळ वापर केला जात आहे. अगरबत्ती जाळल्याने तुमच्या संवेदना आणि न्यूरोलॉजिकल मार्ग उत्तेजित होऊ शकतात. जेव्हा तुम्हाला कमी वाटत असेल तेव्हा ते योग्य आहे.
कीटक आणि डासांसाठी चांगला उपाय. त्रासदायक कीटकांपासून बचाव करण्यासाठी एक सुरक्षित आणि नैसर्गिक तंत्र म्हणजे अगरबत्ती. सिट्रोनेला आणि लेमनग्रास धुपातील नैसर्गिक घटक माशा आणि डास यांसारख्या कीटकांना दूर ठेवण्यास मदत करतात. घरातील वापरासाठी योग्य असण्याव्यतिरिक्त ते एक आनंददायी सुगंध देखील उत्सर्जित करतात. जेव्हा तुम्ही या अगरबत्ती जाळता तेव्हा तुमच्या घरात थोडी ॲरोथा ॲरोमाथेरपी जोडणे आणि कीटक दूर ठेवणे सोपे आहे. घरात सुगंधी धूप लावण्याचे अनेक फायदे आहेत. त्यापैकी काही खालीलप्रमाणे आहेत. धूप लावण्याचे फायदे. नकारात्मक ऊर्जा दूर होते. धूप लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मकता निर्माण होते असे मानले जाते. वातावरण शुद्ध होते. धुपाच्या धुरामुळे हवेतील जंतू आणि सूक्ष्मजंतू नष्ट होतात, ज्यामुळे वातावरण शुद्ध राहते. मानसिक शांती. धुपाच्या सुगंधाने मन शांत आणि एकाग्र होण्यास मदत होते. त्यामुळे तणाव आणि चिंता कमी होते. झोप सुधारते. काही विशिष्ट प्रकारच्या धुपांच्या सुगंधाने झोप सुधारण्यास मदत होते. वास्तुदोष निवारण. वास्तुशास्त्रानुसार धूप लावण्याने घरातील वास्तुदोष दूर होतात. ग्रहदोष निवारण. ज्योतिषशास्त्रानुसार धूप लावण्याने ग्रहांचे अशुभ प्रभाव कमी होतात. आरोग्यवर्धक. काही धूपांमध्ये औषधी गुण गुणधर्म असतात, ज्यामुळे आरोग्य सुधारण्यास मदत होते. धूप लावण्याचे सांस्कृतिक महत्त्व. धूप लावण्याची प्रथा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. वेगवेगळ्या संस्कृतीमध्ये धुपाला विशेष महत्त्व दिले जाते. धार्मिक विधी. अनेक धार्मिक विधींमध्ये धुपाचा वापर केला जातो. समारंभांमध्ये उपयोग. शुभ कार्यांमध्ये आणि समारंभांमध्ये धूप लावला जातो. परंपरा आणि रूढी. धुपाचा वापर अनेक परंपरा आणि रूढींमध्ये केला जातो. धूप लावताना घ्यावयाची काळजी. धुपाचा धूर जास्त वेळ श्वास घेऊ नये. लहान मुले आणि पाळीव प्राण्यांना धुरापासून दूर ठेवावे. धुपाची राख योग्य ठिकाणी टाकावी. निष्कर्ष. घरात सुगंधी धूप लावणे एक चांगली गोष्ट आहे. त्यामुळे अनेक फायदे मिळतात, पण ते योग्य पद्धतीने आणि काळजीपूर्वक लावून लावले पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.